अध्यक्षांचा फोन आला.
अध्यक्ष.
हॅलो, बोला अध्यक्ष. हो हो, आज रात्री का? हो, जाऊया की. बरं बरं, चालेल. अध्यक्ष.
बोला.
इलेक्शन लागले, आता प्रचाराला गेलं पाहिजे साहेबांच्या.
प्रचाराला? साहेब काय तुझं काय घर चालवतो काय?
तसं नाही.
मग?
साहेबांनी विकास केला आपला राव. असं सांगतोय.
विकास? बरं, एक काम कर, साहेबांना फोन लाव आणि तुझ्या उद्योगासाठी, म्हणजे तुला मोठं व्हायचंय ना आता, साहेबांनी विकास केला का तुझा जरा वैयक्तिक विकासासाठी साहेबांना फोन लाव आणि लय नाही 7-8 हजार रुपये म्हणा द्या मला, बघ बरं देते.
लावू मी.
म्हणलं बघ.
हॅलो, नमस्कार साहेब.
नमस्कार.
साहेब, जाधव बोलतोय.
कुठले जातो?
वसंतराव जाधव साहेब, तुमचा कार्यकर्ता.
हा, बोला.
साहेब, थोडं काम होतं मला जरा स्वतः वैयक्तिक धंदे पाण्यासाठी 7-8 लाख रुपये लागत होते. हॅलो हॅलो हॅलो, साहेबांनी तर कॉलच कट केला राव.
मग मी तेच म्हणत होतो, समजलं का आता? कुठलाही नेता, कुठलाही अध्यक्ष, कुठलाही उपाध्यक्ष हे फक्त स्वतःच बघतात, स्वतः मोठं व्हायला बघतात. त्यांना कुठलाही कार्यकर्ता वरती गेल्याला चालत नाही. कार्यकर्ता हा फक्त सतरंजा उचलायच्याच कामात असतो, गादीवर बसायच्या कामाला नसतो, हे त्यांच्या नजरेत. त्यामुळं कधीही लक्षात ठेव, स्वतःच्या भविष्याकडे लक्ष दे. ते अध्यक्ष, उपाध्यक्ष, नेता बिता, साहेब सगळे नंतर उडत जाऊ.
होय. आतापासून यांची चाकरी बंद आणि आपण स्वतःच्या विकासाकडे लक्ष दिलं. बरं झालं तुम्ही माझं डोळं उघडलं. चला, येऊ का?